रश्मी, तू मला इथं कोण बोलावलं आज? अं, तिथं वडाच्या झाडाखाली कोण नाही बोलावलं? इथून जर कोणी पाहिलं तर?
नाही नाही सागर, तिथं नाही बोलवू शकत मी. तिकडे माहिती आहे काय मी कुठं गेली का बाई, आई मला तिथंच पाहायला जाते पहिले, अं, तू आला काय म्हणून. अजून फालतू ऐकी नाही, मग ऐकूनच नाही राहिली सागर. आता एक काम कर, आता मला राहायचंच नाही इथं. आता ना तू मला घेऊन चाल इथून, मला तुझ्यासोबतच यायचं आहे, तुझ्यासोबत लग्नच करायचं आहे आता.
तुले त्या दिवशीच तर म्हटलं होतं, तर मला तू फक्त फोन कर म्हणून. मारलं गिरलं काय तुले तुझ्या आईबाबानं?
नाही नाही, मारलं गिरलं नाही मला, फक्त माझी आई बोलते. माझ्या बाबाचा काही दोष नाही आहे, माझ्या बाबा काहीच म्हणत नाही. माझ्या बाबाला जर समजून सांगितलं ना तर होच म्हणते, माझ्या बाबा काही म्हणत नाही. हे आई ना, आई जास्तच करून राहिली जरा.
आता चालतं का मग? चाल आता चालशील तर.
काय माहित मला काही समजूनच नाही राहिलं. हो म्हणू नाही म्हणू, आता येतो म्हणू की नंतर म्हणू, काहीच नाही समजून राहिलं मला सागर. बापरे रश्मीताई, हम्म हम्म. आता जर अं, सासूबाईला माहीत झालं ना तर झाली आता आपत. आता काय माहित अजून काय होते घरी तर भांडणं. बापा बाबा किती दिवसचे भांडणं भांडणं चालू आहे नुसतं घरी. रश्मीताई काय बाई हे? वहिनी तुम्ही इकडे कशा काय एवढ्या दूर? मी मी तर त्या कुसुम काकूच्या इकडे गेली होती, पण तुम्ही कशा काय म्हटलं इथं एवढ्या दूर थी? हा आपलं घर कुठं, गाव कुठं, आणि एवढ्या दूर आले तुम्ही एकदम? वहिनी ह्याच तो सागर आहे ज्याच्यासाठी आईला म्हटलं होतं ना मी अं, तो पण आई ऐकून नाही राहिली. वहिनी काय करू आता मी? आता वहिनी तुम्ही आईला सांगा नका फक्त ही गोष्ट, मी आता सागर सोबत जातो म्हटलं. नाही नाही रश्मीताई, असं कसं करता तुम्ही? हा चांगलं नाही नाही हे. अं, काय म्हणून आई बाबाला किती धक्का पोहोचन, बरोबर नाही आहे हे. तुमचे भाऊ अन सगळेजण काय म्हणते, किती बेकार वाटन त्याले. तुम्ही एकुलते आहे काय घरी? विचार करा रश्मीताई. आणि आपल्याला बोलन म्हटलं सगळेजण, हा गावातले लोक काय म्हणतील? तुमच्या आईला पहिलेच तर असं पटत नाही. हा तुम्ही आई बाबासोबत बोला अजून, लागन तर मी पण बोलतो, पण तुम्ही असं करू नका रश्मीताई. वहिनी आता मला काहीच सांगू नका, आता पाणी केलं डोक्याच्या वरतून, आता मग आई ऐकूनच नाही राहिली आणि बाबाला सांगण्याची माझी हिंमत होऊन नाही राहिली. मग करू तर काय करू मी? मग तुम्ही शांता काकूला सांगून पाहा ना, शांता काकू बोलन मग. सांगितलं मी शांता काकूलाही सांगितलं, पण कोणाचंच नाही ऐकून राहिली आई. गोपाल दादा नाही म्हटलं, मग त्याचंच नाही ऐकून राहिली तर माई ऐकते काय ते? तुम्हाला तर माहिती आहे माई आई कशी आहे तर, डोकसं गेलं आहे तिचं कामातून.
नमस्कार वहिनी.
हो हो नमस्कार दादा. पण माहिती आहे काय, तुम्ही आमच्या रश्मीताईला सांगा बा दोन गोष्टी समजून समजून सांगा, आणि असं करू नका म्हणा. लागन तर आम्ही माहिती आहे का हशी खुशीनं चांगलं आनंदानं तुमचं लग्न करून देतो, पण असं करू नका बा, घराची बदनामी होते, चांगलं नाही वाटत ते. एकुलती एक पोरगी आहे, कोणताही कार्यक्रम आनंदानं झाला पाहिजे. त्याच्या लग्नाचे खूप सारे स्वप्न पाहिले आहे आम्ही, तर तुम्ही असं करू नका बा, तुमच्यामुळेच ऐकून द्या.
रश्मी, तुझ्या वहिनी बरोबर बोलते. हा होईनच लेकाले, आज नाही उद्या होईन. मी येईन तुझ्या घरी, स्वतः येतो, तुझ्या माझ्या आईबाबाला घेऊन येतो लागन तर उद्याच येतो तुझ्या घरी. पण तू असं जाऊ दे आता, आपण ह्या निर्णय कॅन्सल करू आता. कसं आहे, आपल्या जर निर्णयानं कोणी दुखी होत असन तर असं करून काहीच आपण खुशी नाही राहीन ना. आपण आनंदात राहू काय रश्मी या गोष्टीनं?
मग काय करू मी, ऐकूनच नाही राहिले घरचे तर, म्हणून मी माझ्या आनंद शोधायला निघून राहिली आता. हा त्याला माझ्या आनंदात आनंद वाटून नाही राहिला तर मग मी काय करू? त्यानं जर करून दिलं तर मी चालते ना मला. मी बारा महिने थांबतो, एक वर्ष थांबतो, दोन वर्ष थांबतो, जर ते हो म्हणून तर, पण ते होच म्हणून नाही राहिले तर मग काय करू? रश्मीताई तुम्ही आता माझ्यावर भरोसा करा, मी बरोबर करतो. बाबाले सांगतो, मामाजीले बरोबर सांगतो, मामाजी ऐकते माया आणि समजून सांगतो बरोबर. आणि तुम ह्या दादाले म्हणा तुम्ही तुमच्या आई वडिलाला घेऊन या म्हणा आमच्या घरी.
मग बिन कोणाची पोरगी होईन, कोणाचं पोरग होय, कोण होय हे इथं आपल्या घरासमोर बोलून राहिले हे?
बरं वहिनी, मी सांगतो रश्मीला समजून, तुम्ही इले घेऊन जा आता घरी. अच्छा, हे तर पोरगी गंगाराम भाऊची दिसून राहिली मले, सूनही दिसून राहिली गंगाराम भाऊची. हा माय मी नाका ना तर भले गोष्टी करते, गंगाबाई तर लयच गोष्टी करते. हा जशी काही स्वतःला भलेच सज्जन समजते, आणि आपली पोरगी, हे पोरग तर तिचं वहिनी, पोरग कोणाचं वय बट, हे पोरग तर न वाढत दिसून राहिलं. हम्म काहीतरी दाल में काला है. हम्म असन असन सांगा लागन गंगाराम भाऊले, गोष्ट तर काढाच लागन गंगाराम भाऊ जवळ. हा असे कसे दुसरेले बोलतेत लेकाचे माहीतच पडते. त्याची बायको जरा लय नाकानं गोष्टी करते.
रश्मिताई चला तुम्ही घरी चला बरं, चला घरी, लोक पाहते ना बरं नाही दिसत, सगळं गावभर चर्चा होऊन जाईल म्हटलं. वहिनी मी भेटही नाही आता कायले, भेणं सोडलं म्हटलं मी, कारण माझ्या आईला नाही तरी माहीत झालाय सगळं, नाही तरी माहीत झालाय, मग आता काय करू घेऊन? आता कोणालाही का दिसलं आणि कोणाही मला काही म्हटलं तरी मी होच म्हणणार आहे. रश्मिताई फालतू रस्त्यावर तमाशे करू नका, तुमच्या बरोबर ना मला बोल होईन म्हटलं. हा सुनाई मिळलेली आहे म्हणून याच्यात लोक म्हणून मी तुमच्या लेण्या देण्यात कायच्यातच नाही. आता मी तिकडून येऊन राहिली होती म्हणून तुम्ही अचानक मला दोघं दिसले तर बोलली, तर याच्यात कसं होईल? आता तुम्हाला जसं बोलन लोक तसं मला बोलन, ते म्हणते ना मुंगा बरोबर गुंग लगडल्या जाते तसं होईल म्हटलं माया. हा तुमच्या बरोबर मला बोलन लोक. काका सीताराम काय पाहून राहिला? कोण आहे हे पोरगी? अं, हे सून तर मला गंगाची दिसून राहिली, आणि पोरगी आणि हे पोरग कोणाचं आहे बेटा?
काकू पाय ना जराशा वयखाना, हं, चष्म्यातून दिसत नाही का तुम्हाला बरोबर? पहा कोण होतं ते पोरगी कोण होईन पोरग कोण होतं, वय का बरं तुम्ही?
हम्म, डोळ्यानं तरकत नाही बापा बरोबर. अं, हे पोरगी तर मला गंगाची दिसून राहिली नाही. आम्हा गंगाची पोरगी वर येतं आणि पोरग पोरग तर न वाढत आहे. आम्हा पूनम होय का वा? हो हो काकू पूनमच आहे, हे इकडे आहे, तुमच्याच तिकडे आली होती मी. तुमचं दुकान मला बंद दिसलं, मला काही सामान पाहिजे होतं जरासं. आता असंच केलं हो मी बंद दुकान, दुकान बंद केलं आणि घरात आली बापा जेवण जेवण करायला. जेवण नाही करू काय आता, काय पाहिजे होतं तुले? का हो हे कोण होय हे? तुझी ननद होय काय हे? हा आणि पोरग कोणते भाऊ होय काय? आता काय कुठे? सांगा लागेल माझ्या भाऊच आहे म्हणून, नाही तर हे सारा गावभर ढिंडोरा पिटन नाही. अ, काकू मै मै भाऊ या, आम्ही दोघी नंदा भाऊजा इथे येऊन राहिलो होतो दुकानात तुमच्या, तर ह्या आला ती कोण, याला फोन केला होता तर याला म्हटलं आम्ही इथंच उभा राहतो म्हटलं, ये म्हटलं तू तिकून. तर पहिल्यांदाच आला माझ्या घरी. अं, तिकडे राहते का तो, मुंबईला राहते, ड्युटी करते, आताच आला तो इकडे, म्हणून त्याला म्हटलं इथं थांबतो म्हटलं आम्ही. तर आता त्याला घेऊन जात होतो घरी, तर म्हटलं आता तुम्हीच दिसल्या मग मला. असं असं तुझ्या भाऊ आहे मग तो, तरीच तर म्हणून राहिली तुझ्या बाणावरच आहे हो तो, तुझ्यासारखाच दिसून राहिला. पाहिजे सीताराम काही कोणाला कलंक लावतं काय राजा? हा तिचा भाऊ आहे म्हणते तो, मुंबईहून आला म्हणते.
काय काकू कोण काही बनवलं तर बनवून जाता तुम्ही बी. त्याच्याजवळ काय आहे, मुंबईहून आला तर काही तर सामान सुमान राहिलं असतं त्याच्याजवळ, असा खाली हातच राहिला असता काय तो?
अमाय हो हो तो आला तर त्याच्याजवळ तर काहीच नाही हो मग, बॅग गिग त्याची काही. हा असं झालं काय तो, मला काही बनवून राहिली का तू? नाही नाही काकू बनवून नाही राहिली, त्याचा मित्र आहे, त्याचा मित्र गेला समोर गाडी घेऊन, गाडीवर आहे, त्याचा इथं गावातला मित्र आहे ना, तर तो आला आहे सोबत, तो गेला समोर, तर या उतरून गेला, आम्ही आले इथे दिसलो तर त्याला म्हटलं चाल समोर समोर. असं आहे, बॅग आहे त्याच्यावर, दोन बॅग आहे मोठ्या मोठ्या, लागन तर घरी येऊन जा जा पाहायसाठी बॅगा, दाखवून मी तुम्हाला बॅगेत काय आणलं तर, तुम्ही येऊन जा जा सीताराम भाऊ.
हट, माय बिन मी काय लिहू बॅगा पाहिले, बॅगाच नाही पाहिल्या काय म्या.
बरं बरं ये मग दुकान उघडून देतो तुला काय पाहिजे तर. नाही नाही आता काही आता राहू द्या, आता काही नेत नाही, राहू द्या आता, आईला पाठवून देईन मग घ्यायसाठी.
हम्म, ठीक आहे. चल रे सागर, माझ्या घरी चाल ना आता. आता ते मित्र गेले समोर घर पाहत राहील ना तिथं गावात.
हा ताई चल घरी आता.
चांगला आहे बापा हिचा भाऊ तर, ननद देऊन टाकली पाहिजे हिनं याले. हा साजरा दिसते, मुंबईला आहे म्हणते, ड्युटी करते, चांगली पडते सुखी मग गंगाची पोरगी नाही. आता तू काय पाहतं आता, जा ना घरात, उन्ही तर उभा राहशील काय आता, वायून जाशील ना अजून उन्हीनं. पहिलेच तर काय म्हणते तर व्हायलाच आहे.
हम्म, नाही नाही मला तर वाटतच नाही ह्या सुनीचा भाऊ आहे म्हणून मला नाही वाटत. मला तर दुसराच काहीतरी डाऊट आहे याच्यावर. जाऊ दे, काय करावं लागते आपल्याला, भाऊ असो का नसो, हा माहीतच पडन. पण गोष्टी तर टाकनच मी कानावर सगळेच्या, माहीतच पडते ह्या भाऊ आहे काय तर गोष्ट तर निघणारच आहे कुठं ना कुठं. गंगारामलेच विचारतो ना तुझ्या घरी म्हणून तुझ्या ब- सुनीचा भाऊ आला काय म्हणून.
या भाऊ या, नमस्कार.
हो बाई नमस्कार नमस्कार. कुठे गेले भाऊ कुठे गेले? आहे ना आहे ना. राम राम भाऊ, राम राम बाई.
हो भाऊ, राम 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 बाई. या ना बसा ना.
हो हो बसतो बसतो.
अरे भाऊ, अं, पोराला नाही आणलं? जवळ बापूला आणायला पाहिजे होतं ना.
हो हो त्याला म्हटलं चल म्हटलं, तो म्हणे आई बाबा तुमचंच काम आहे म्हणे, तर या म्हणे तुम्ही जाऊन म्हणे. नाही नाही पो काम तर सगळेच असते, आणायला पाहिजे होतं पोराले.
तुमची पोरगी नाही ना घरी? नाही, ते कॉलेजमध्ये गेली, पेपर आहे म्हणे आज, तर कॉलेजमध्ये जातो म्हणे. अं, जा म्हटलं बापा मग. तुम्ही जर पहिले सांगितलं असतं का आम्ही येणार आहे बा, तर मग आम्ही तुम्हाला म्हटलं असतं का आज पेपर आहे बा पोरीचा, तर उद्या या बा, उद्याची सुट्टीच होती. हो बापा, आता काय आहे तर यालाही तसंच म्हटलं तर ह्या म्हणे तुम्ही दोघं चालले जा म्हणे, मी थांबतो म्हणे घरी. पहिले याचंही ठरलं होतं याचं, पण मग रुपालीचा पेपर आहे म्हणे, तो म्हणे मग आता रुपाली इकडे आहे तर मी काय करू म्हणे आई तिकडे येऊन. ठीक आहे म्हटलं बापा, थांब मग आता. आता आजकाल कसं आहे, पोराच्या पोरीच्या मनाने घ्या लागते, आपल्याला काही करता येते काय जास्त? नाही नाही, आपल्याला आजकाल बोलताच कुठे येते बापा, बोलता नाही येत आजकाल, पोराईले नाही ना पोरीले नाही, कोणालाच नाही बोलता येत.
अ त्याची खुशी त्याच्यात आपली खुशी आहे, मानून घ्या लागते ना, करून टाका लागते जसं होते तसं. बरोबर आहे भाऊ तुमचं, बरोबर आहे. आपल्या लेकरं इथंच आपली खुशी असते.
सून पोरग कुठे गेले, ते गेले का बाहेर? नाही, सून पोरग गेलं दुकानावर. अं, तो म्हणे आता मी काय करू म्हणे थांबून, गिराईक येते कनी, तर मी जातो म्हणे आई म्हणे. मग मी म्हटलं आता एवढं काय काम आहे म्हटलं, जाय म्हटलं बापा, सून आहे घरी, सून कुठं जाते, सून आपली घरीच राहते. असं असं सून, मी म्हटलं नोकरी गिकरीच करते काय म्हटलं सून. नाही, अं, सून नोकरी नाही करत, आता तिची इच्छा आहे करायची, शिकली ते भरपूर आहे, तर शिकली ते, पण आता पोरग म्हणते करू नको म्हणते, आता पोरग लहान आहे कोणी, आता काय करतो म्हणते सध्या, म्हणून आता ते शांत बसली आहे. हो मग नाही तर काय, तर आपल्या घरी काही नोकरी गिकरी करायची गरज नाही आहे. आता अं, रुपाली म्हणा नाही तर ह्या काही करू देते काय रुपेश तिले, करू नाही देत नोकरी गिकरी, नाहीच म्हणते. आता बापालाही नोकरी, पोरालाही नोकरी, एवढी मोठी प्रॉपर्टी आपल्या घरी, आणि एकटंच पोरग आपलं, आणि एकच पोरगी आहे. आता पोरीचं तर झालं बापा लग्न, मग आता पोरगी काय आपली येऊन बसते, मग काय करते आता, काय करावं लागते नोकरी गिकरी, घरचं केलं तेच तर लय ह्या पोरीनं. हो बाई, हे बरोबर आहे तुमचं. आता त्याची इच्छा असते बाई आजकालच्या पोरा पोरीची, काय म्हणते ना काय नाही. नाही बाई माधुरी, पाणी आणजो ना, पाणी आण, चहा कर. हा बाई आणतो, आणून राहिली. बस बापा, अशीच सून पाहिजे आपल्याला आज्ञाधारी. कसं आहे आता सून तुमची अशी आहे तर पोरगी अशीच असेल नाही काय? हं, जसं सुनीले वडन तसं पोरीले वडन. आता कसं असते, अं, आपल्या घरावरूनच शिकते लेकरं.
नाही नाही, आपली पोरगी आज्ञाधारीच आहे बापा, वळणदार आहे बिलकुल. हा, अशी काही हे नाही, तुम्ही म्हणाल तसं करते. हो हो बरोबर आहे. आता आपण आलो कायसाठी, आपल्याला कपडे लत्ते घ्यायचे आहे म्हटलं तर त्याच्यासाठी आलो बा. हो हो बरोबर आहे ना, आता कपडे लत्ते तर घ्याच लागते नाही. हो, तर आता म्हटलं तुम्ही कितीपर्यंत घेता म्हटलं बा पोराले कपडे?
त्याच्यात काय आहे घ्यायचं? पोराले दुकानात नेल्यावर पोरगा आता कितीचं घेते ना काय घेते त्याच्यावर आहे. आपण काही म्हणत नाही, एकुलता एकच जवळ आहे आपल्याला, घ्या म्हणा कितीचे घेते तर. बरोबर आहे भाऊ, बरोबर आहे, पटलं तुमचं. आपल्याला आपल्याला काय आहे, मला एकटी सून आहे, मग आपल्याला काय घे म्हणा, कितीचे घेते काय घेते, आपलं काही म्हणणं नाही आहे त्याच्यावर.
हो भाऊ, हे तर बरोबरच आहे म्हणा तुमचं. <laughs> असं राहते नाही कपड्याची खरेदीचं. चला मग आता बाकीचं तर पाहू आपण आता उद्याच्या व्हिडिओत. आता काय म्हणते अं, आपले रुपालीचे सासू समोर अजून काय बोलते काय नाही, काय हात पसरवते, हा लोभी आहे का नाही आहे, आता तुम्हाला दाखवतोच आम्ही उद्याच्या व्हिडिओत. भेटू मग आपण उद्या. शांताबाईला द्या आता पूर्ण विराम. भेटू आपण उद्या. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उद्याच्या व्हिडिओ पहा.